हॅलो छोट्या दोस्तांनो, कशा आहात तुम्ही सगळे? सुट्ट्या लागल्यात उन्हाळ्याच्या, मजा येते, छान छान चित्र काढतात, गोष्टी ऐकतायत, आजीबाबा गोष्ट सांगतायत ना? तर चला आज मी देखील तुम्हाला एक छानशी मराठी गोष्ट सांगणार आहे. आपल्या आजच्या गोष्टीचे नाव आहे संत्र्यांनी घडवली मैत्री आणि ही गोष्ट लिहिलेली आहे वीणा नागपाल यांनी. तर चला, कन्नूर एक लहानसा डोंगराळ प्रदेश आहे. तिथल्या वनस्पती बागेजवळ रोजलिन नावाचं एक सुंदरसं घर आहे. पूर्वी इथे कोणीच राहत नसे. रोजलिनचा मालक उटीच्या एका खूपच सुंदर घरात राहत होता. त्याला रोजलिनसाठी एक भाडेकरू हवा होता. रिकामं असूनसुद्धा हे लहानसं घर खूपच सुंदर होतं. घराची बाग गालिच्यासारखी मऊ आणि स्वच्छ होती. फुलांच्या वाफ्यामध्ये गडद लाल आणि पिवळ्या रंगाचे गुलाब उमललेले होते. ही एक खूपच सुंदर बाग होती. सकाळी धुकं ओसरल्यावर लोक कायम याचं सौंदर्य न्याहाळत असत. बागेचा मागील भाग तर आणखीनच सुंदर होता. इथली झाडं फुलाफळांनी लगडलेली होती. पांढऱ्या सुवासिक फुलांबरोबरच इथे चिकूचीही झाडं होती. संत्र्याच्या झाडाच्या तर इथे लांबच लांब रांगा होत्या. रसाळ फळांनी लगडलेल्या झाडांची उंची एखाद्या सामान्य माणसाच्या उंचीपेक्षाही जास्त होती. आता तुम्ही हाच विचार करत असाल ना की इतक्या सुंदर घरात जर कोणी राहत नसेल तर ते आपल्याला खूपच एकटं आणि दुःखी समजत असेल. नाही, पण वास्तविक असं नव्हतं. रोजलिन दुःखी नव्हतं. यामागेही एक कारण होतं. घराच्या मागील बागेभोवती भिंत नव्हती. ती मागील डोंगराळ उताराला लागूनच होती. उताराच्या वर एक रस्ता होता आणि रस्त्याच्या पलीकडे एक दुसरा खोल उतार होता. या खोल उताराच्या थोडंसं खाली एक लहानसं झोपडं होतं. या झोपड्यात वसंत, राजन आणि जानू नावाचे तीन भाऊ राहत होते. त्यांचे आईवडील कोण आहेत हे त्यांना माहीत नव्हतं. त्यांना तर हे सुद्धा माहीत नव्हतं की ते सख्खे भाऊ तरी आहेत की नाही. पण ते कायम एकत्र राहत असत आणि एकमेकांवर खूप प्रेम करत असत. इथे येण्यापूर्वी ते रस्त्यावरच राहत असत. मातीमध्ये खेळत आणि खरेदीसाठी येणाऱ्या लोकांचं सामान उचलून ते पैसे कमवत. एके दिवशी सर्वात मोठा भाऊ वसंतला डोंगराच्या कडेला एक रिकामी झोपडी दिसली. ती पूर्णपणे उंच उंच झाडांनी झाकलेली होती. तिथे कोणीच राहत नव्हतं, म्हणून ते तिघे भाऊ तेथे जाऊन राहू लागले. एके दिवशी ते डोंगराच्या कडेला खेळत होते तेव्हा त्यांना रोजलिन दिसलं. ते बागेच्या मागील बाजूने उडी मारून सहजच आत शिरले. त्यांना कोणीच पाहिलं नाही. घर रिकामं होतं म्हणून ते तिथे हसू, खेळू आणि बागडू लागले. मऊ गवतावर बसून ते रसाळ संत्र खाऊ लागले. निघताना ते संत्र्याच्या साली न्यायला अजिबात विसरले नाही, जेणेकरून कोणालाही त्यांच्याबद्दल काही कळू नये. ते तिथे खूप खुश होते, विशेष करून 5 वर्षाचा जानू, कारण त्याला संत्री खायला खूप आवडायची. एके दिवशी घर मालकाला रोजलिनसाठी एक भाडेकरू भेटला. एक आठवड्याने मदन आणि त्याची काकी त्या सुंदरशा घरात राहायला आले. मदन 8 वर्षाचा मुलगा होता. त्याला आईवडील नव्हते, म्हणून तो त्यांच्या काकीबरोबर राहायचा. तो खूपच अशक्त आणि आजारी होता. तो इथे त्यांच्या आरोग्यात सुधारणा व्हावी म्हणून आला होता. वसंत आणि त्याचे भाऊ झाडामागे लपून टॅक्सीमधून उतरणारं सामान पाहत होते. इतक्या मोठमोठ्या पेट्या पाहून ते विचार करत होते की नक्कीच यांच्यामध्ये मदनची भरपूर खेळणी असतील. जेव्हा त्यांनी 2 सायकली, एक स्कूटर आणि खूपच आकर्षक चित्र असलेली पेटी पाहिली तेव्हा ते अवाक झाले. त्यांनी इतकी खेळणी फक्त दुकानामध्येच पाहिली होती. खेळणे तर फारच सुंदर दिसत होती, पण आलेले भाडेकरू मात्र तितकेसे चांगले वाटले नाहीत. मदनची काकी एक म्हातारी बाई होती. मदनला पाहून त्या तिघांनाही असं वाटलं नाही की तो कोणाशी मैत्री करत असेल, आणि हे खरंच होतं. मदनला कोणीच भाऊ बहीण नव्हते. तो एकटाच होता. तो एकटाच मोठा झाला होता. त्याला कोणाबरोबरच आपल्या पुस्तकांची किंवा खेळण्यांची वाटणी करायला अजिबात आवडत नसे.
आजूबाजूच्या मुलांना देखील त्याच्या घरी यायला आवडत नव्हतं, म्हणून त्याला कोणीच मित्र देखील नव्हते. तिघे भाऊ रोज दुपारी तिथे यायचे, पण ते आता बागेच्या मागील उतारावरच खेळायचे. कोणी बघत नसताना ते गुपचूप वर यायचे आणि काही संत्री तोडून परत पळून जायचे. मदन बागेत कधी एकटाच पुस्तक वाचत बसे तर कधी आजूबाजूचे डोंगर आणि झाडं निहाळत बसे. रोज दुपारी त्याला उताराखालून मुलांच्या खेळण्याचा आणि हसण्याचा आवाज ऐकू येत असे. एकटेपणामुळे आता तो खूप दुःखी होत होता. त्याचीही त्या तिघा भावांबरोबर खेळण्याची, हसण्याची आणि मौज मजा करण्याची इच्छा व्हायची. त्याला त्यांच्याबरोबर गवतावर आनंदाने लोळायचं होतं. त्याला आपली खेळणी देखील त्यांना दाखवायची होती. पण यापूर्वी त्याने कधीच मित्र बनवले नव्हते, म्हणून मित्र कसे बनवायचे हे त्याला माहीत नव्हतं. आता तो बागेच्या कडेला जाऊन त्या खेळणाऱ्या मुलांना पाहू लागला. त्याला सर्वात छोटा भाऊ जानूचं खेळणं फार आवडत होतं. एके दिवशी वसंतने पाहिलं की मदन आपल्याकडे पाहत आहे. तो मदनला पाहून हसला, पण मदन दुसरीकडेच पाहू लागला. वसंतला हे आवडलं नाही आणि त्याच्या डोळ्यात पाणी आलं. तो मनातल्या मनात विचार करू लागला, हा मुलगा स्वतःला समजतो तरी काय? त्याच्याजवळ खेळण्यासाठी भरपूर खेळणी आहेत, म्हणून तो असा गर्विष्ठपणा करत असेल. एके दिवशी दुपारच्या वेळेस मदन बागेत बसून पुस्तक वाचत होता, तेव्हा त्याला मागून काही गोंगाट ऐकू येऊ लागला. त्याने वर पाहिलं तेव्हा संत्र्याच्या झाडाच्या पानांच्या मागून दोन चमकते डोळे त्याला दिसले. त्याने पाहिलं की एक मुलगा संत्र तोडून अतिशय वेगाने तिथून पळाला. मदन रागाने ओरडला, ए पळा इथून, आमच्या बागेतील संत्र तोडायची तुमची हिंमत कशी झाली? पळा इथून, नाहीतर मी तुमच्यावर दगड फेकेन. तो एक दगड उचलायला खाली वाकला, तेव्हा तिथे वसंत आला आणि तो मदनच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, कृपा करून रागावू नकोस, आम्ही इथून निघून जातो. त्या दिवसानंतर मदनला ती मुलं तिथे कधीच दिसली नाही. कदाचित त्यांनी खेळायला दुसरं ठिकाण शोधलं होतं. सकाळ संध्याकाळ मदन बागेच्या मागे येऊन मुलांचा आवाज ऐकण्याचा प्रयत्न करायचा, पण आनंदाने हसणारा तो आवाज त्याला परत कधीच ऐकू आला नाही. एके दिवशी त्याला कोणाच्या तरी पावलांचा आवाज ऐकू आला. तो त्या दिशेला पाहू लागला, पण ती एक शेळी होती. मदनला फार दुःख झालं. त्याला फक्त त्या मुलांचाच आवाज ऐकायचा होता. यापूर्वी त्याला कधीच कोणत्या गोष्टींसाठी अशी इच्छा झाली नव्हती. आपल्या आरोग्यात सुधारणा व्हावी म्हणून मदन इथे आला होता. पण तो आता पूर्वीपेक्षाही जास्त अशक्त झाला होता. त्याची काकीही फार चिंतित होती. त्यांनी डॉक्टरांना बोलावलं. डॉक्टरांनी मदनची तपासणी केली आणि त्याच्यासाठी कडवट औषध लिहून दिली. पण तरी देखील त्याच्या आरोग्यात कसलीच सुधारणा झाली नाही. मग एके दिवशी जेव्हा संत्र्याच्या झाडामागून काही आवाज ऐकू आला, तेव्हा मदन अचानक उठून उभा राहिला. तेव्हा घाबरलेला राजन पुढे आला. मदन अडखळत बोलला, राजन प्लीज मदन रागवू नकोस. जानू खूप आजारी आहे. वसंत त्याच्यासाठी औषध आणायला गेला आहे. पण जानूला संत्री हवी आहेत. फक्त थोडीशी संत्री म्हणून मी, असं म्हणत तो पटकन बाहेर निघून गेला. मदनला बरं वाटलं की चला कोणीतरी दिसलं. त्याला त्यांना सांगायचं होतं की तुम्हाला हवी तितकी संत्री न्या. पण कसं बोलावं हे त्याला कळत नव्हतं. त्याने कधीच कोणाला काही दिलं नव्हतं. त्याने कायम इतरांकडून भेटवस्तू घेतल्या होत्या. तो गप्प होता. राजनला वाटलं की मदनला राग येतोय आणि तो कधीही दगड उचलू शकतो, म्हणून तो पटकन उताराखालून खाली पळाला. मदन त्याच्याकडे पाहतच राहिला. त्या रात्री मदन झोपू शकला नाही. रात्रभर तो कूस बदलत होता. त्याची काकी तिच्या खोलीत झोपली होती आणि सगळे नोकरही झोपी गेले होते. मदन हळूच उठला. त्याने आपल्या खोलीमधून टॉर्च घेतली आणि घरातून बाहेर पडून बागेच्या मागील भागात गेला. टॉर्चच्या उजेडात त्याला जितकी संत्री तोडता आली त्याने ती तोडली आणि एका पिशवीत भरून तो उताराच्या दिशेने चालू लागला. त्या दिवशी खूपच थंडी होती. मदन थंडीमुळे थरथरत होता, पण त्याने त्याकडे दुर्लक्ष केलं. त्याने रस्ता ओलांडला आणि दुसऱ्या उताराच्या दिशेला चालू लागला. त्याला माहीत होतं की ते तिघे भाऊ इथेच कुठेतरी राहतात. दुसऱ्या दिवशी सकाळी वसंतने दार उघडलं तेव्हा त्याला एक संत्र दिसलं. त्याने घाबरून पटकन ते उचललं. तेव्हा त्याने तिथे आणखीन एक संत्र पाहिलं, मग आणखीन एक, अशी बरीच संत्र त्याला दिसली. तेव्हा त्याची समोरच बेशुद्ध पडलेल्या मदनवर नजर पडली.
आणि त्याला कळलं की काय झालं असेल. तो जोरात ओरडला, राजन लवकर ये. मग दोघांनी मदनला उचललं आणि जानूच्या बाजूला झोपवलं. त्यांच्याजवळ एकच रग होती, जी जानूने पांघरली होती. त्यांनी मदनलाही तीच रग पांघरली. ते मदनचे हातपाय चोळू लागले. जानूच्या शरीराच्या उबेने लवकरच मदनला शुद्ध आली. राजनला मदनसाठी चहा बनवायला सांगून वसंत मदनच्या काकीला बोलवायला धावला. काकीबरोबरच डॉक्टरही आले. जेव्हा ते मदनला घरी नेऊ लागले तेव्हा मदनने वसंत, राजन आणि जानूलाही आपल्यासोबत नेण्याचा हट्ट केला. मग ते सगळे मदनबरोबर त्यांच्या घरी गेले. तिथे त्याच्या खोलीमध्ये बरीच खेळणी ठेवली होती. मदनच्या सांगण्यावरून आता ते दररोज तिथे येऊ लागले. कुन्नूरच्या वनस्पती बागेजवळील घर रोजलिन हे पूर्वी कधीच इतकं खुश नव्हतं. पूर्वीसारखीच आताही तिथे फुलं उमलतात, झाडांवर पक्ष्यांचा चिवचिवाट होत असतो. पण आता तिथे सूर्योदय झाल्याबरोबर तिघांऐवजी चार मुलं एकत्र येऊन आनंदाने हसतात आणि खेळतात, जसे की तुमच्यासारखे. तर मुलांनो, कशी वाटली आजची मराठी कथा? आवडली असेल तर सविता फावडे अकॅडमीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या छोट्या छोट्या दोस्तांना देखील सांगा की या चॅनलवरती छान छान मराठी गोष्टी ऐकायला मिळतात. आपण पुन्हा भेटूयात अशा छानशा मराठी गोष्टीसोबत. तोपर्यंत नमस्कार. Thank you.